जय महाराष्ट्र भावांनो, हा आपला पोलीस भरतीचा गोळा आहे सात दोनशे साठ ग्रॅमचा. तर हा कशा रीतीनं फेकायचा तर आज मी याची माहिती सांगतोय. टेक्निकच्या अगोदर पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. गोळा फेकण्यासाठी पाहिजे तर ताकद, सर्वात मोठी गोष्ट ताकद पाहिजे, टेक्निक पाहिजे आणि दुसरं म्हणजे परफेक्ट मेकॅनिझम पाहिजे. तीन ठिकाणून जर्क लागला पाहिजे. एक म्हणजे हिप जॉईंट, दोन म्हणजे शोल्डर आणि तीन म्हणजे हाताचा जर्क. अशा पद्धतीने तुम्ही जर गोळा जर फेकला तर तुमचा गोळा शंभर टक्के आउट ऑफ शक्य नाही. चार चार बोटांनी भावांनो गोळा पुढे जातो. डायरेक्ट आठ दिवसात पंधरा दिवसात गोळा आउट ऑफ होऊच शकत नाही. तुम्हाला त्या त्यासाठी कन्सिस्टन्सीच लागेल. त्या गोळ्याला तुमची सवय झाली पाहिजे आणि तुमच्या हाताला त्या गोळ्याची सवय झाली पाहिजे, तरच तुमचा गोळा आउट ऑफ जाईल. त्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवा कोणत्या पण गोष्टीत, शंभर टक्के तुम्हाला यश येणारच आहे आणि तुमचा गोळा आउट ऑफ जाईल. सर्वात प्रथम तुम्ही पूर्ण श्वासमध्ये घ्या, बेंड व्हा आणि तीन ठिकाणी तुमचा जर्क लागला पाहिजे. एक म्हणजे तुमचा हिप जॉईंट, दोन तुमचा शोल्डर आणि तीन म्हणजे हाताचा झटका. बास्केट तयार करून घेतलेलं आहे. गोळा मानील लावा, श्वास अंदर घ्या, गोळा रिमूव्ह.